तुमचा अधिकारी सांगितलं आमचं काम काय जाणून बिजून आमच्या फायद्या तिथे ठेवलेले ती दोन हजार ला घरात आहे तर त्याच्यामध्ये जे असं झालेलं की जे अधिकारी येतो थोड्या दिवस राहतो पडली होऊन जाते आम्ही त्याचा पाठपुरावा करतो कधी हे अध्याकाराकड कधी त्या अध्याकाराकड पाठपुरावा करून करून इधर आलेलो होतो आम्ही त्याच्या मागे उपासून केलं के आम्ही त्याच्या पहिला मोर्चा सुद्धा काढला आणि आश्वासन दिले आमच्याकडे लेटर सर्व त्याचे ज्या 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 मागण्या आमच्या आहेत त्या ज्या मागण्या आहेत पण त्याने आतापर्यंत एक बी मागणी त्यातली पास नाही केलेली आमच्या कच तिथं गोविंदवाडीतलं पाणी असो बाथरूम असो त्याच्यावर कधीच त्याने लक्ष असा घातलेलं नाही आमचं जे जे पुनर्वोशन जे आहे दोन हजार पाचपासून पासून जे थांबलेलं आहे प्रत्येक लोकाचं पुनर्वसन झालेलं आहे प्रत्येक लोकाचं ते बरेच गे कमसे कम, कम तुटल्यापासून दोन हजार बा पाचला ज्या कोर्टाची सर्वे यादी होती त्या यादीमध्ये सातशे वीस लोक होते परत आता आता हजार लोक वाढले कुठं याने तोडले कुठं असे एकटी वाढत कसे गेले कुठं आणि जे दोन हजार पाचशे जे लोक होते एकशे चार एकशे पंधरा लोक तर ते आणि त्याचं पुनर्वसन झालेलं नाही शेवटी आम्हाला आता बसायचा टाइम आला त्याशी आयुक्त साहेबाला सुद्धा भेटलो मी त्या भेटल्याच्या नंतर त्याला मी सांगलं की साहेब असं असावं व झालेलं आहे तुम्ही चांगले अधिकारी आमचं हे काम करायला पाहिजे पण ते बोलले ठीक आहे आम्ही करू आठ दिवस झाले लेटर देऊन त्याने का त्याच्यावर हे आम्हाला काय पत्र हे का उत्तर काय दिलेलं नाही म्हणून आम्हाला हे उपासन करायचा टाईम आलेला आहे मागणी झाली तर आमची जर मागणी झाली तर मग आम्हाला हरकत नाही ना पण त्याने आमचं करायला पाहिजे जसं त्या अधिकाऱ्यात इतर लोकांच्या दोन दिवसात कामं होते तसं आमचं दोन दिवसात करून तर आम्ही उपासून सोडायला तयार आहेत तुमची मागणी पूर्ण नाही झाली आम्ही इथून हट हलणार नाहीत एक हप्ता भर तर इथून हलणार नाहीत आम्ही एक हप्त्याच्या नंतर मग त्याला पण समजून काय आणि जे आज आमचं जर नाही झालं तर अधिकाऱ्याला जेलमध्ये जाणं आहे ज्याने भ्रष्टाचार केलेला आम्ही कारवाईची बारून बार त्याला मागणी केलेली की याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे अधिकाऱ्याला का पाठीशी घालते अधिकाऱ्याला पाठीशी का घालते हे ऐते साहेब एवढा मोठा असताना सुद्धा यायला ते दिसत नाही का कोण भ्रष्टाचार करते कोण अधिकारी काय करतोय याच्यावर याने इन्क्वारी लावायला पाहिजे त्याशी पण मी हे साहेबाला सांगले साहेब याच्यावर इन्क्वारी लावली पाहिजे ते म्हणजे ठिकाणी मी इन्क्वारी लावतो त्याच्यावर आता आम्हाला काय उत्तर आलेलं नाही त्याच्यामुळं आम्हाला बसायचा टाइम आलेला आहे सर त्याला सांगा साहेब तुमच्या सांगितलं आमचं काम कर त्याने जाणून बिजून आमच्या फायद्या आणि तिथे ठेवलेल्या